की सरकारचं वैशिष्ट्य हे आहे की सरकार नेहमीच पुनर्भावी विचाराला पाठिंबा देणारा आहे स्वातंत्र्याच्या तालुक्यामध्ये अतिशय मलाचं योगदान देणार आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये अनेकांची नावं घेता येतील यशवंतराव चव्हाण आनंदराव चव्हाण माहिती आहे अशी लोकांची एक प्रचंड फरी शिक्षण होऊन गेली आणि त्याच्या विचाराचा फायदा अजूनही या जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांच्या आहे आणि त्यामुळे साहजिकच आज देशामध्ये जे घडतं त्याला फायदा देण्याच्या दृष्टीने जे काय आम्हा लोकांचे इंडिया आघाडीच्या मार्फत प्रयत्न सुरू होत आहेत याला प्रतिसाद द्यायला सातारा जिल्हा हा अजय इंडिया इंडिया अनिजीच्या संबंधी सर्व राज्यात ठिकाणी जिल्ह्याचं काम सुरू आहे पण सातारा जिल्हा असा आहे की पहिल्यांदा या जिल्ह्याच्या सगळ्या फुलगामी लोकांची आणि एन जी ओ जिथं वर्षा काम करतात त्या सगळ्यांची बैठक घेऊन एकचित काम करायची भूमिका ही शासनाला एक अवस्था दिला आहे आणि आज हे नियंत्र आजीचा हातसा काय करतो याचा दुसरा काही कार्यक्रम नव्हता पण याला प्रशिक्षण देण्याच्यासाठी त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हाताळण्याच्या संख्येनं आज लोक आहे त्याच्यात ही एक गोष्ट आहे की देशात जे परिवर्तन हवं आहे इंडिया विचार धर्माला सखी झाली त्या संबंधीचं पहिलं फाऊल आज सातार महाराष्ट्रापासून त्यामध्ये असल्या सख्य नाही आणि त्यामुळे हा लोकांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम सातार करायला काल महायुतीच्या एका आमदारांनी आपल्या उमेदवार जे शशिकांत शिंदे आहेत त्यांच्यावर आरोप केले खरं म्हणजे त्यांच्यावर सर्व एजन्सी असताना सुद्धा आरोप करून त्यांचा काय साध्य करायचं साध्य काय करायचं तर सगळं त्यांच्याकडे सांगायला दुसरं काही नाही त्यांच्या कामाच्या सवयी काही करू शकत नाही लोकांना प्रशिक्षण शिंदे झालेल्या याची खात्री करणं असल्यामुळं ते चुकीच्या रस्त्यावर केलं असतात सिद्धांना सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र उद्या सगळ्या पाच लोकांच्या समस्यावर आपल्याला खर्च येते त्याला आपल्याला त्या समजेची चिंता करायचं कारण नाही तर मला वाटतं तुम्ही उदक उद्या देतात अमित शहा आज म्हणाले की मोदीमुळे राष्ट्रवादी म्हणतात आनंद मंदिर जे अमित शहा पक्ष सगळं जे अमित शहा म्हणजे व्हायच्या आली तर ते या देशाचे कोणते संघटक आहेत हे उत्तम ऑर्गनायझेशन चालवतात असा काही त्यांचा प्रचं अधिक देशाची सत्ता मोदींच्या वेळ त्यांच्या हातात आली आहे आणि अनेक गोष्टीचे उलक असतात ते सांगतात की दहा वर्ष काय केलं महाराष्ट्रात असं समजा ते चुरी दहा वर्ष त्यांचं राज्य होतं महाराष्ट्रात असो के देशात असो आणि ते हिशोब राज्याकडं वाटतात त्याचा हा त्याच्या आधीचे दहा विषय मी सांगू शकते मनमोहर सिंगाचं नसोत्साखातलं जे सरकार होतं आणि त्याच्यामध्ये त्या सरकारने अनेक जे कार्यक्रम घेतले त्याचा प्रश्न विचारलं तर केव्हाही सांगू शकतो साहेब अनेक वर्ष रामराजे नाईक निंबाळकरांनी आपल्याबरोबर काम केलेलं आहे माड्यामध्ये काल उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्यांचे जे भाऊ आहेत तुला तो रघुनाथ राजे हे आपल्याबरोबर आलेले आहेत संजीव राजे आपल्याबरोबर येणार आहेत का आणि रामराजे परत चोरभुळी पडतील असं आपल्याला वाटतं का माझं काही कदाचित व्यवस्था नाही काल आपल्याला रघुनाथ राजे हे त्यांचे काय आले होते आणि त्यांनी सांगितलं की फक्त या फैसला भाषेला हा आमचे जे त्यांचे उमेदवार आहे आणि तातीने आमचे सगळे सहकारी हे उघड करणारे काम करते हे त्यांनी ते नावं सांगितले आहे साजरी ठीक आहेत त्यांची इच्छा आहे आणि त्याची मानसिकता स्वच्छ दिसते उद्याचा ते अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरत आहेत मात्र अद्याप माहितीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाहीये हे अनेक दिवस झाला त्यांना ताटकाळ ठेवल गेलं दिल्लीला सुद्धा ते चार दिवस तिथे थांबून होते का वेटिंगला गे ठेवलं गेलं गेलं काय सांगायला तुमच्या याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं काय <laughs> सांगायचं <laughs> रजांचे अगे काय सांगायचं संजय सिंह जी काय आहे सुरंजय सिंग म्हणजे उमेदवार होणार असं आम्ही तुमचे तुम्ही जे काही घेतात त्याच्यात दिसते पण आम्हाला असं खात्री आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक आम्हाला सर्वांच्या आघाडीचे उमेदवार शस्तिकांत शिंदे यांच्याबद्दल लोकांच्याच असताना नाहीये सातारा हा राष्ट्रवादीचा मालिकेला राहिला नाही असं काम झाला

आणि या वेळेला आणखी एक गोष्ट असे की महाविकास आघाडी त्यावेळेस जे निवडणूक झाली त्याला आघाडी नव्हती लोकांचा अनेक पक्षाचा फाचिवा होता यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल शेतकरी गाव असेल किंवा रिएच्या पाटील असेल किंवा शिवसेना असतील हे सगळे जेव्हा वाहन या निवडणुकीत दुसऱ्या येईल तर त्या सर्वांचा विचार एकच आहे की देशामध्ये एक एक जागा आपण नियोजित आणली पाहिजे आणि एक एक जागा वर्जींची कमी केली होती आणि वर्जिंची सक्ती वृद्धींची संसदेशी सारख्या ही कमी होण्या साहेब बारा मतदारसंघामध्ये पाठीमागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम ठाकरे यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि गेल्या तीन दिवसामध्ये जनशील मोहिते यांचा जसा काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आल्यापासून विशेष जय कुमार गोरे रजित सिंह नाईक निंबाळकर नागपूरला जातात आणि तिथं त्यांची भेट घेऊन एक नाराजी सांगतात आज जे सकाळी उत्तम जानकर यांना नागपूरला घेऊन गेले त्यानंतर उत्तम जाणकर हे संध्याकाळी निर्णय जाहीर करणार आहेत की बीजेपी बरोबर जायचे की मोहिते प्रकारात पाठिंबा द्यायचा उत्तम जानकर विमानात जातात

एम सीखाची पेशेंट नाही बाप नव्याण्णवपासून आपला मालिकेला आहे इथे आपले आहेत आमदार पण भरपूर आपल्याला दिले म्हणाल तसे अजून प्रोजेक्ट मोठे सातारा जिल्ह्याला आले नाहीत नोकर धंदा नाहीत आपलाच राष्ट्रवादी खाता इथे होऊन आलेले आहेत आता काय लोकांपाशी घेऊन जाणार तुम्ही काय अजिंडा घेऊन जाणार नाही काय चलते सी बी जे अं फर्स्ट जी तिने त्याचा तिथे रेखा विभाग प्रत्येक गोष्टी म्हणजे जागी स्वाची भूमिका स्वतः सरकारचा प्रतिनिधी स्वतः त्याचं पण राज्याचं दुखणं व्हायचं साहेब सगळीकडं दुष्काळाची परिस्थिती आहे सर्व राजकीय नेते मंडळी प्रचारात व्यस्त आहेत मात्र दुष्काळ हा मुद्दा असू शकत नाही प्रचारात दुष्काळ हा मुद्दा नक्की आहे आणि लोकांनी सुद्धा राज्य आणि केंद्र सरकारकडून हा प्रश्न मांडलेला आहे किंवा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे असं सगळ्या आहे त्यामुळे काही गोष्टीचे निर्णय जाहीर करायला मर्यादा दिसते आम्हा लोकांना वाजून ठेवा पण त्या लोकांना दाखवा जनावरांना चारा द्या त्याची त्यांची गरज असेल ती द्या काही वारात केल्याचा फायद्याचे प्रश्न त्याची वृत्त करा हा अर्ज आम्ही लोकांनी केंद्र सरकार रद्द केले केलेला आहे आणि जाता येतं आणि त्याचा भाग सुधार सुद्धा करतो जर व्हीव्हीपॅट व्हीव्हीपॅटचा जर निकाल आला आणि जर स्लिपा मोजायला लावला तर भारतामध्ये हे जे सगळे चित्र आहे जे आतापर्यंत चारशो पार चारशो पार तीनशे पार चालले ते चित्र बदलू शकेल असं वाटतं आपल्याला असं मी काय त्याचा खरोडा जाऊन अभ्यास करणार दोन तीन लोकांनी आम्हाला प्रेझेंटेशन दिलं आमचे एक सरकारी असे अधिकारी होते ते मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते त्याचं नाव दिग्गज देशे ते आणि काही लोकांनी या आत्ताची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या संबंधी चिंता वाढावी अशा प्रकारचे प्रेझेंटेशन त्यांनी केलं आणि त्याच्यात काळजी घेण्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलं अर्थात अनेक लोक सांगतात त्यांचे नाही असं दिसत महाविद्याचे तीन मेळावे झाले सातारा जिल्ह्यामध्ये त्यामध्ये अजित पवार गट काही सक्रिय असताना दिसत नाही अजित पवार गटातील काही मतदार कार्यकर्ते ते पवार गटाला मतदान करण्याची शक्यता वाटते काही आघाडी आहे त्या आघाडीच्या वेळेस साधारणतः

मागच्या वेळी आपण आवाहन केलं चूक दुरुस्त करा लोकांनी चूक दुरुस्त केली आपल्या शब्दानुसार ते भर या आता या निवडणुकीसाठी लोकांना काय आवाहन करावं लागतं वगैरे काही कमी टेंशन आहे सर सर त्याला जोडून जी तुम्हारा सोडून गेले माझे सोडून गेले ते पुन्हा विधान भवनात दिसले नाही तर लोकसभेत बिचत पुन्हा होती होईल का एकदा असं एकदम असं असे झाले किंका कोणतं होणार आहे खाली सर्वांसह लढाई हे पुण्याचे या दिवशी स्वस्त झाल्याच्या नंतर भाषा केली आहे असं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एक भावनिक प्रश्न निर्माण झाला तुम्ही शोधनालय घरचं आणि बाहेरचं आणि त्यानंतर हा प्रश्न जे सुमित्रा ताईंना विचारला गेला त्यांना अश्रू अनावर झाले आणि त्या त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही तर त्याने कुठेतरी फील झालं की तुम्ही जे दोन शब्द वापरले घरचं आणि बाहेरचं तर मी तसं बोललेलं 微妙物を特別な会社だ。そしたら、実はありそうな理解はせんし。そしたら、私たちに最適は何を呼んでいる。まあ、それはささに呼んでいる,でるで。それ、うん、は何を呼んでいる。私たちに何を呼んでいる。私たちに何を呼んでいる。それはせんし、私たちに何を呼る。

शासकीय सेवेमध्ये त्यांना एक विशिष्ट आरक्षण द्यायचा निर्णय वादा होता महाराज केंद्र सरकारमध्ये आणि संरक्षण मंत्री असताना तिन्ही दरामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय वादा होता तेव्हा असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि प्रतिष्ठा देत ही काळजी घेण्याची भूमिका मी घेतली 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、は、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私たちは、私は、私たちは、私たちは、私たちたちは、私た साहेब अजित पवारांनी असा आरोप केला होता की जे शिवतारे उभा राहणार होते त्यावेळेस आरोप केला होता आजकाल की त्यांना शिवतार यांना रात्रात फोन करायची की तुम्ही उभा राहा म्हणून त्याचा रोग आपल्याकडे होता ठीक आहे समजा असेल एखाद्या फायद्याचं असेल तर त्याला जर त्याच्यात काही चुकीच आहे साहेब महाराष्ट्रामध्ये सध्या तुमच्याविषयीचं वातावरण खूप आहे

आणि इथे औरंगाबादची एम आय सहा सहा जागा ह्या सर्व राज्यात मिळाल्या जातात यावेळेला हा एकंदर जागेचा साठ टक्के सत्तर टक्के जागा मिळाल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही हा मूळ भाग दिसतो सगळीकडे विशेष विदर्भामध्ये विदर्भात गेल्या अनेक वर्षाचा आमचा अंदाज आहे की हा त्या दिसली काँग्रेसचा इंदिरा पासून भाषण सातत्यानं काँग्रेसचा सहभाग करणारा व्यवहार अनेकच्या काळामध्ये त्याच्यावरच आत्ता आमचं अर्ज असं असं आहे की जी एकंदर राज्यात आम्हाला सगळ्यांची परिस्थिती सुधारे त्याच्यामध्ये इंदरा काँग्रेस पक्षाचं चित्र हे अधिक अनुकूल होईल आणि त्याचा परिणाम हा एकंदर राज्यावर दिसेल साहेबांचे आंदोलन करते मनोज जरंगे पाटील काही भागात करतायत आणि त्यांनी येतोय की ज्यांनी लाठी चर्च केला आपल्या आई बहिणीची डोके फोडली त्यांना ते लक्षात घेऊन मतदान करा तर त्या आव्हानाचा काही फरक पडेल राज्यात असं वाटतं तिथे राग असा जाणवला आणि जर यांच्याबद्दलची आस्था आहे असं जाणवलं ते असा मात्रात किती निर्माणता राहील हे आज मी सांगू शकते सभांमध्ये जरा निवडणुकीला काही लोकांच्याकडून जाणीवपूर्वक वेगळं म्हणून देण्याचा प्रश्न सुद्धा होऊ शकेल या अनुषंगाने निवडणुका शांततेत पार पाडाव्यात राजकीय दर्जा मेंटेन व्हावा हो राजकारणाचा या अनुषंगाने आपण आपल्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या काही सूचना वगैरे देणार आहात की कसे आम्ही आघाडी म्हणून निवडणूक लढत आहे आणि आघाडीच्या नेतृत्वांच्या ज्या बैठका झाल्यात त्या सगळ्या बैठकामध्ये विशिष्ट कार्यक्रम आणि एक निश्चित असा प्रकारचं उद्दिष्ट हे थेट निवडणुकीला सामोरं जायचं आणि ते जात असताना सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करायचे हे सूत्र आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमच्या निवडणुकीचा अल्फयच असेल धनांजी पाटील उद्या तुमच्या स्टेजवर दिसू शकतील का माझी त्यांची काही फारसेच नाही आणि मी सगळीकडे फेरत असतो मला माहिती नसतं मी त्यांना एकदा घेतलो शहरातील त्यांनी आंदोलन सुरू केलं रुपये सुरू केलं तर त्यांचा प्रश्न समजून घ्यायला असतात पण माझी तुमची भेट नाही राष्ट्रवादीचे अच्छे दिसं मला गटाची साधारणतः राष्ट्रवादीच नाही तर सगळ्या सुरे लोकांना सामील देणं दिसतं आणि इथेचा वाहन असताना आणून केली तिच्याबद्दल लोकांच्याच आसादेसतात राष्ट्रवादी स्वतंत्र भूमिकेमुळे राष्ट्रवादीवर आपलं आघाडीवर काय फरक पडेल का वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र निवडणुका लढत आहे तर त्यांच्या या भूमिकेमुळे तुमच्यावर काय परिणाम होईल का आघाडीवर यावं आणि अजूनही करायची राजकीय पक्षाचे जे चिन्ह आहे त्याचं तुतारी पण आहे आणि दुसरं जे आम पक्ष जे आहेत तिथं तुतारी आहे त्याचा काय परिणाम वगैरे होईल का